माळ त्याची माझी देव माझा विठू सावळा. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या या भव्य दिव्य मंचावर आमची बहीण, संगमनेरची एक वाघीण आणि यूट्यूबची एक मुलूक मैदानी तोफ, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. Thank you. झालं का चहा पाणी? नाश्ता केला का? आपल्या अलकाताई आलेले आहे का? हा, अलकाताई आलेले. Thank you, thank you, thank you. मी म्हणलं मी बघितलंच नव्हतं. एक मिनटं बरं का. अलकाताई आलेले आहे. अलकाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्या आयडीला का? एक मिनटं. त्या आयडीवरून कमेंट सोडता का मला एक? सोडा बरं, मी बंद करून देतो, ब्ल्यू टाकतो. अलकाताई. वाघ एवढे झाले तरी कशाला पाहिजे वाघीण? <laughs> मी बघितलंच नव्हतं, मला वाटलं आरती ताई. Thank you. झाला का तुमचा चहा पाणी झाला का? अलकाताई, चहा पाणी झाला का? मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. Thank you. वाघ एवढे झाले तरी कशाला पाहिजे वाघीण? वाघीण लागते हो. मग वाघीण नको का? वाघीण तर पाहिजे मुळात. वाघिणीशिवाय मजा आहे का? वाघांची पायतास कशी होती मग? <laughs> हा? हं? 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 लागतात हो, हे का नाही? झाला का चहा पाणी झाला? सोयीस्कर सोयीस्करपणे विसरला तुम्ही. विसरला. ऐका ना, ते त्या जी आयडी ना, त्या आयडीची ना मला कमेंट त्याच्यावर सोडा ना आता. मी वाटलं बंद करतो. गरम पाणी पिते. हो का? हो का? थंडी कशी आहे? ऐका ना, ती ना ती आयडी ना, ती नवीन ती आयडीचं आहे ना, मला मी रात्री शोधित होतो बरंच बरंच टाईम, पण मला ती कोणती आयडी गावली माहिती का? ती मराठीमध्ये तुम्ही नाव टाकले का ती आयडी? अलका पवार म्हणून बघा, पवार अलका म्हणून ती ती आयडी आहे का? 6 ते 7 व्हिडिओ बघा, त्याला मी कमेंट सोडलेले आहे. पहिला एक मारुतीचा आहे, कमी आहे थंडी. हो का? पहिला एक व्हिडिओ मारुतीचा आहे बघा आणि त्याच्यावर मला वाटतं 6, 7 ते 8 व्हिडिओ आहे पहा. तर मी 3-4 व्हिडिओला कमेंट केलेली आहे बघा त्या. बरोबर आहे ना? तीच आयडी ना? त्याच आयडीला ब्ल्यू द्यायचा ना?
हो, तीच आहे. हो ना, तीच आहे का? बरं बरं, तीच आयडीला मग ब्ल्यू देतो मी. धन्यवाद, मनापासून स्वागत. संदीप दादा नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ नमस्कार, वहिनी नमस्कार, शुभ सकाळ. Good morning, good morning. Sandeep दादा, झाला का चहा पाणी? तीच आहे. Okay okay. ती आयडीला रात्री मी गेलो होतो, त्याचे व्हिडिओ बघितले संपूर्ण आणि 3 का 4 व्हिडिओला मी कमेंट केले आहे. पहा तुम्ही, 4 व्हिडिओला कमेंट टाकले आहे त्या, बरं का. हां तात्या भाऊ, मला ब्ल्यू नाही अजून. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कमेंटमधून देतो तुम्हाला. ऐका ना, कमेंट सोडा, कमेंट व्हिडिओला कमेंट सोडा, तिथून बघू. Thank you, मनापासून स्वागत. लाईक डन केल्याबद्दल thank you. कशी आहात? व्हिडिओ छान व्हिडिओ आहे, छान. मी का गेलो माहिती का याला? कारण जो पहिला व्हिडिओ टाकला होता ना, त्या व्हिडिओच्या आधारे मी गेलो. कारण मी खाली पहिलं चेक केलं व्हिडिओ, पहिला व्हिडिओ मारुतीचा होता बघा तो. मग मी बरोबर म्हणलं तुमचीच ID आहे. मग DP check केला, म्हणलं बरोबर आहे. Okay okay, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. सोडल्या कमेंट मी. हो का? बरं बरं, कमेंट सोडा. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो, ती ID मी बघितली रात्री. पवार मराठीमध्ये आहे. 6-7 व्हिडिओ आहे त्याला. बरोबर आहे. त्यामुळे मी कमेंट केले त्याला, पण त्याला ब्लू टाकलं नाही. म्हणलं पहिला ना विचारू आपण. म्हणजे काय होतं असं प्रत्येक नावाचे बरेच आहे, कारण DP बी समजा हे होते, त्यामुळं काही ट्रबल नाही. त्यांनी ह्या आयडीचा DP सारखाच आहे ना. सोडल्या कमेंट. बरं बरं, ओके ओके, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन आपलं. Thank you. Live सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या भव्य दिव्य मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. हो का, thank you. 2 number like done झाले आहे, धन्यवाद. अलकाताई आणि संदीप दादा आलेले आहे. चला, नवीन कोणी जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल स्क्रीनला टच करा, लाईक होते. चला पटापट पटापट लाईक करून घ्या. संदीप दादा म्हणतात ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. दादा thank you, मनापासून स्वागत. कमेंट केले आहे. ओके ओके, कमेंट केल्या, thank you. Sandeep दादा joy done, thank you, thank you. Join केलं का संदीप दादा? जॉईन डन केलं आहे. ओके ओके, अलकाताईंनी संदीप दादांना जॉईन केलं आहे. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. केल्या कमेंट केल्यात, नंतर करा. ओके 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 अलकाताई. संदीप दादा म्हणतात ताई अलकाताई नमस्कार. Okay, thank you.
अश्विनीताई अजून आल्या नाही आणि आरतीताई नाही आल्या. बाकी येतील सर्व. आपले शिष्यवरली मंडळी आहे. सर्वांनी या खाली कमेंट करा छान छान. संदीप दादा, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. Thank you. Live सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या या भव्य दिव्य भव्य दिव्य या भव्य दिव्य या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्य ती आरण रत्नाची ती खान. धन्यवाद. या उक्तीप्रमाणे आपण सुद्धा खरोखरच हो, आज जेवण झालं म्हणून तर लाईव्ह लेट झाली. आज मात्र जेवण झालं. रात्री उपाशी मेलो काल. काल उपाशी मेलो. म्हणलं आता जेवण, नंतर जेवण. लाईव्ह चालू केली 12 वाजता जेव्हा 11:30 वाजले मला जेवण करायला. मेलो उपाशी काल मी. मग त्याच्यामुळे माझी खोड मोडली काल. <laughs> त्याच्यामुळे म्हणलं आज जेवण घ्यायचं पहिलं, मग बघू लाईव्ह. आज काय टेन्शन घ्यायचं नाही. Thank you, thank you. ते हो, नाश्ता नाही, डायरेक्ट बरोबर रेटून जेवलोय आता मी. भाकर बिकर खाऊ मस्तपैकी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार सगळ्या मंडळींना, कसे आहात? शुभ सकाळ. ओके. हो ना, हा काल 11:30 वाजल्या. मारू म्हणलं राव, मला एवढी भूक लागली होती, पण लाईव्ह चालू असल्यामुळे काय कळणार नाही. 11:30 वाजता जेवलो काल. खोड मोडली का आज आहे का पहिलं जेवण केलं. म्हणलं लेट लाईव्ह करू चालू, नाही तसे 8 वाजता लाईव्ह चालू करायचे, आज लवकर केली. दुसऱ्या आयडीवरून पण कमेंट केल्या तात्या भाऊ ब्ल्यू देईना, 4 दिवस झाले. ओके, दिला ना. ह्या आयडीला ब्ल्यू बसला ना, तिला द्यायचा होता पण हिला आला. तिला द्यायचा होता पण हिला आला. हिला नाही देत, हिचा काढणार आणि तिला बसणार. ती सपोर्टिंग आयडी, त्या सपोर्टिंग आयडीला ब्ल्यू देतो, हिला मोकळी ठेवतो. हिला हिनी कमेंट होत्यात ना. हां, मला काय वाटलं का ती ही आयडी म्हणून हिला ब्ल्यू टाकलेला होता, कमेंटमधून टाकला. आता हिचा कमेंटमधून ब्ल्यू काढावं लागेल, ह्या आयडीचा कमेंटमधून ब्ल्यू काढावं लागेल आणि त्या आयडीला टाकावं लागेल. हां, असं करावं लागेल. एका माणसाला दोन दोन ब्ल्यू नसतात, एका माणसाला एकच असतो. एवढे जॉईनिंग झाल्या. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. मी रोजच सपोर्टर आहे. ओके ओके, नक्की 100% तुमचं मी मनापासून स्वागत करतो ना. हार्दिक हार्दिक अभिनंदन देतो ना तुम्हाला. कोंबड्या बघायच्या का तुम्हाला? कोंबड्या बघा. मी म्हणत नाही ना, ह्या बाबतीत माझं दुमत आहे का संदीप दादा? कधी अजिबात नाही. हा ब्ल्यू का लाईव्हला दिलाय ते हो. <laughs> अलकाताई, एका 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 माणसाला दोन दोन ब्ल्यू म्हणलं ताते भाऊ <laughs> होईन का कवर रवी? कोंबड्या नको जाते हो का? Thank you, thank you मनापासून. एका माणसाला दोन दोन ब्ल्यू म्हटल्यानंतर ताते भाऊ मग काय खरं नाही व्हायचं. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
कांदे द्या, कांदे न्या. हे बघा कांदे आहे इथं बघा. हे बघा कांदे किती, एवढी लुस्कान झाली बघा. एवढा कांद्याचा ढीग लागला. हे स स का फेकून दिलेले कांदे आम्ही. हो ना, देणार ना कांदे देणार तुम्हाला, कोंबड्या देणार. हो, काढून घ्या. हो, त्या सपोर्टिंग आयडीला देणार देतो आणि ही मेन आयडी ही ही कमेंट होती ना, हिचं काय हरकत नाही. त्या सपोर्टिंग आयडीला देतो, त्याला तिने कमेंट होत नाही ना म्हणल्या. हा ना, त्या आयडीने कमेंट होत नाही म्हणून ना. हा बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. हो का हो, मग मन मोराचा. कांद्याचे एक एक पिशवी आमच्याकडे पाठवून द्या. अलकाताई नमस्कार हो, स्वागत माय, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कांद्याची पिशवी का? अहो नक्की न्या ना तुम्ही. अहो कांदा न्या, भेंडी न्या, गवार न्या, कढीपत्ता आहे आपल्याक. तुम्हाला सांगतो, आपल्या आता फ्लावर नाही, फ्लावर संपली, पण बाकी सर्व आहे हो. तुम्ही नका काळजी करू. मी तुम्हाला डायरेक्ट देऊ का पिशवी भरून एखादी? सांगा. डायरेक्ट तुम्हाला इथून तरकारी मी देईन, तरकारी. हो मग. आणि एकदम माल कोथिंबीर, मेथी, शेपूची भाजी. हो मग आपल्या का आहे सर्व आहे ना अलकाताई. झाला का चहा पाणी झाला का? त्यांना भेटायला गेले की मोकळे thank you. वहिनीला नमस्कार सांगा बोलले समाधान एवढ्याच गेल्या म्हणायचं, असं म्हणजे की समाधानी असतं. Okay okay, thank you thank you. देईन ना. अहो माणसापेक्षा काय अप्रूप आहे का मला ते सांगा बरं. हिच्यावर स्ट्राईक आणि भाऊ.